नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या रोजीला आपण सटाणा तालुक्यात तळवाडे या गावात आलेलो आहे. साधारणपणे आजचा आपला विषय आहे का संपूर्ण काकडीची लागवड आणि संपूर्ण आपले हार्वेस्टिंग कशा पद्धतीने केली पाहिजे किंवा लागवड कशी झाली पाहिजे, योग्य लागवड झाल्यावर तुम्हाला चांगल्या प्रमाणात उत्पन्न कसं भेटेल. तर आजच्या रोजीला आपण शुभम दादांना विचारू की तुम्ही काकडी लागवड कशी केली आणि संपूर्ण माहिती त्यांना विचारणार आहे.
बरोबर.
तर जी जी काही आपण काकडीच्या प्लॉटमध्ये आहे तर या ठिकाणी आपण लागवड किती बाय कितीवर केलेली काकडीची?
ही नऊ बाय एक फुटावर केली.
नऊ बाय एकवर. आणि जी काकडीची व्हरायटी, सगळ्यात पहिले आपल्याला व्हरायटी कशी निवडली गेली पाहिजे काकडीची?
हो, बरोबर. व्हरायटी आपली नामदेव उमाजी सीडची डायनास्टिक. हो हो हो.
डायनास्टिक ही व्हरायटी निवडलेली. ही साधारणपणे किती दिवसात चालू होती आणि ही लागवडीचा योग्य कालावधी कधी?
ही लागवड आपण ऑगस्ट महिन्यात लागवड केली आहे आणि लागवडीपासून ती एक साधारणतः चौतीसव्या दिवशी आपण पहिला खोड तोडा तिचा झालेला आहे.
म्हणजे आपलं साधारणपणे एक महिना चालू, एक महिना लागवड झाल्यानंतर आणि डायरेक्ट जी काही ही तुम्ही हुंडी लावली होती का बी लावलेलं होतं हिचं?
हां, ही बी बी लावलेलं होतं.
बी लावले, बी लागवड केल्यानंतर चौतीसव्या दिवशी हार्वेस्टिंगला येते.
हो. हां, हो, हार्वेस्टिंगला येते.
म्हणजे साधारणपणे आपण समजा याची हुंडी तयार करून लागवड केली तर वीस ते बावीस दिवसामध्ये हार्वेस्टिंगला चालू होईल, पंचवीसव्या दिवशी म्हणजे चालूच होईल.
अं, हा पंचवीस दिवसात. हो हो.
मित्रांनो, या ठिकाणी हा जो काही प्लॉट आहे हा आता तळवाड्यामध्ये आहे आणि आपण साधारणपणे याचं पूर्णपणे जी काही माहिती ही आपण विचारणार आहे की जी काही व्हरायटी यांनी सांगितलेली व्हरायटी कोणती निवडली पाहिजे आणि जी काही तुम्ही समजा लागवड केली होती तर लागवड करताना तुम्हाला साधारणपणे हे स्ट्रक्चर बागात वापरलेलं आहे, बरोबर?
हो, द्राक्ष होता इथं.
याच्यात आता एक एकरात किती हुंड्या बसलेल्या आहे?
याचं साधारणतः आठ हजार.
आठ हजार एकरी हुंड्या आहे.
हो.
तर जे काही आपलं जे काही आत्तापर्यंत चौतीसव्या दिवशी चालू झालेलं आहे, आजच्या रोजीला आपण ज्या प्लॉटमध्ये उभे या प्लॉटचे किती तोडे झालेले आहे?
हं. अं, कालपर्यंत सोळा खुडे झालेले. हो हो.
कालपर्यंत सोळा तोडे झालेले. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता का जे काही ह्या प्लॉटचे सोळा तोडे झालेले आहे आणि तरी पण प्लॉट एकदम एक्सलंट आहे. आणि जे काही पावसात समजा भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं राहतं पावसामध्ये काकडीला प्रॉब्लेम येतो, तर तुम्ही जे काही पावसात मॅनेजमेंट केलेलं असेल तर काकडीला समजा जे काही थोडक्यात माहिती सांगा का खतांचं आणि औषधांचं मॅनेजमेंट कसं केलेलं होतं असं?
खतांचं म्हणजे जसे आपण जो खुडा झाला तर तसं आपण काकडीला म्हणजे तिच्यात काय कमी दिसतंय ते खतं आपण देत गेलो.
हम्म हम्म हम्म
आणि त्यानंतर स्प्रे म्हणजे पावसात जास्त करून काकडी अं, पिकावर जास्त करून रोग म्हणजे भुरी आणि लाल कोळी, दोन रोगांचा जास्त प्रादुर्भाव होतो.
हम्म हां,
त्यामुळे आपण मग भुरीचे डावणीचे ते स्प्रे काढत गेलो.
म्हणजे आपल्याला काकडी पिकामध्ये फक्त भुरी आणि डावणी याच्यासाठी चांगल्या प्रमाणात, लाल कोळी याच्यासाठी तीन रोग आहे, ठीक आहे.
त्यामुळे हो, भुरी, डावणी आणि लाल कोळी मुख्य तर हे तीन अं, रोग. हो.
आणि बाकीचं आपलं चालणार आहे तर ते तर वॉटर सोल्युबलवरच चालणार आहे अशा पद्धतीने.
हा, बाकीचं आपलं हो रेग्युलर.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता का जी काही क्वालिटी काकडीची, ही जी काही व्हरायटी, ही व्हरायटीचं काय नाव आहे परत एकदा आपल्या जे काही शेतकरी बांधव आहे, डायनोस्टिक व्हरायटी.
ही डायनास्टिक.
साधारणपणे आजच्या रोजीला प्लॉट सगळा चालू झालेला आहे आणि ज्याची काही मी बघतोय या ठिकाणी अप्रतिम अशी सेटिंग झालेली मित्रांनो.
हो.
आता जो काही इथला जो काही हार्वेस्टिंग पिरियड आहे हा सोळा तोड्यांमध्ये झालेला आहे आणि सोळा तोड्यांच्या पुढचा आता हार्वेस्टिंग आपलं जे काही चालू होणार आहे तर हे वरती या प्रमाणामध्ये आता चालू झालेलं आहे. तर ही जी काही सेटिंग या ठिकाणी तुम्ही बघू शकता का सेटिंग चांगल्या प्रमाणात झालेली आहे, फुलकळी चांगल्या प्रमाणात आहे. म्हणजे आपल्याला प्रत्येक पानामध्ये याची सेटिंग दिसते. या ठिकाणी पण तुम्ही बघू शकता का प्रत्येक पानामध्ये सेटिंग आहे, इथं पण सेटिंग, इथं पण सेटिंग. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता शेंड्यापर्यंत हिचं फळ आहे. तर तुम्हाला काय वाटतं का जे काही हिचं आत्ता मी दाखवतोय शेंड्यापर्यंत जे काही फळ आहे याचं ॲव्हरेज तुम्हाला काय वाटतं का किती प्रमाणात जे काही सोळा तोडे निघालेले, सोळा तोड्यामध्ये आतापर्यंत किती म्हणजे ॲव्हरेज निघाले?
हो. आतापर्यंत आपल्याला साधारणतः एकवीस टन माल आपला हार्वेस्टिंग झालेला झालेला आहे.
एकवीस टन हार्वेस्टिंग झालेलं आहे.
अजून आपल्याला कमीत कमी वीस टन माल अपेक्षित आहे आणि तेवढा माल.
हम्म. म्हणजे जे काही आठ हजार आपण रोपं लागवड केलेले एकरामध्ये, याच्यामध्ये एकवीस टन मालाची हार्वेस्टिंग होऊन आज वीस टनाची आपल्याला अजून अपेक्षा आहे.
हो हो आप- हो हो
म्हणजे चांगल्या प्रमाणामध्ये आपल्याला ही व्हरायटीचा परफॉर्मन्स चांगला बसलेला आहे.
हो हो हो.
अं, तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, जे काही आपले फार्मर आहे का हे जी काकडी लागवड केली होती तर काकडी लागवड साधारणपणे यांनी सगळं स्टेप सांगितली कशा पद्धतीने लागवड केली, किती बाय कितीवर, बागाचं स्ट्रक्चर, अशा पद्धतीने ही व्हरायटी लागवड केलेली आहे. आता साधारणपणे हिचं विक्रीचं कसं आलेलं आहे, कारण शेतकऱ्यांचं म्हणणं राहतं का आपण जे काही लागवड करतो पण याला विक्रीसाठी तुम्ही काय अं, म्हणजे मार्केटिंग कशी केलेली विक्रीसाठी, का मार्केटला नेलेली का व्यापारी येतात घ्यायला, का हिला भाव काय भेटतो?
हम्म. मार्केटला इथं जागेवर पण व्यापारी येतात आणि आपण सुरतला मार्केटमध्ये पाठवतो आणि मार्केटमध्ये पाठवल्यानंतर जो हायेस्ट भाव मार्केटचा असेल तोच भाव आपल्याला भेटलेला आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
मार्केटमध्ये हायेस्ट भाव विकला विकली जाते ही व्हरायटी.
हम्म, हम्म. आता याच्यामध्ये साधारणपणे समजा आपण बघू शकतो का ही जी काही हिचा परफॉर्मन्स आहे हा चांगल्या प्रमाणात सायझिंगला चांगली आहे आणि मधले पण एकदम कवळ्या प्रमाणात आहे, म्हणजे हिचा परफॉर्मन्स खूप चांगला आहे.
हो.
ती मार्केटला कलर हिचा अशाच पद्धतीने असतो.
हो.
तर ही कमीत कमी समजा एकदम लोएस्ट प्राइस धरलं तर काय किलो विकली जाते मार्केटला?
लो समजली तर सात आठ रुपये सगळ्यात जास्त.
सात आठ रुपये.
हो, पण अजून तर काही दहा रुपयाच्या खाली काकडी आलेली नाही.
हम्म, हम्म. नाही आहे. हम्म, हम्म.
हं.
म्हणजे तुम्ही अजून दहा रुपयाच्या पुढेच विकलेली.
अजून
सुरुवातीचा समजा जो काही तोडा झाला सुरुवातीला काय भाव भेटला होता?
सुरुवातीचा जो पहिले हार्वेस्टिंग केले आम्ही तो सव्वीस रुपयाने केलेला आहे.
हम्म, हम्म,
हो. आणि मग नंतर हळूहळू थोडं बावीस तेवीस, मग थोडी पावसाचे थोडे माल काही खराब झाले, मग त्यामुळे सतरा अठरा, पण रेग्युलर आता सतरा अठरा सतरा अठरा रेट चालतोय.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. म्हणजे एक ॲक्च्युली रेट धरला मित्रांनो तर आपल्याला दहा ते वीस रुपये या दरम्यानमध्ये कधी पण रेट या काकडीला मिळतो.
हो.
तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता का साधारणपणे हे पूर्णपणे यांनी मॅनेजमेंट केलेलं आहे. त्या ठिकाणी तो समजा तुम्ही वरती बघितलं तर वरती साधारणपणे पूर्ण स्ट्रक्चर हे झाकलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही दाखवू शकता अशा या या पद्धतीने वरती पूर्ण स्ट्रक्चर हे पॅक झालेलं आहे. तर शेतकऱ्यांना तुमचा काय मेसेज राहील की ही काकडी लावणार योग्य आहे का काय असं?
हो, शेतकऱ्यांना म्हणजे जे जो शेतकरी काकडी लावेल ना त्याने डायनास्टिक ही नामदेव उमाजी सीडची ही जी कंप व्हरायटी आहे ना, उत्पन्नही जोरात आहे.
हम्म, व्हरायटी. म्हणजे सगळ्यात पहिले आपल्याला तुम्ही लागवड काकडीची करताना सीड म्हणजे जे काही तुम्ही बियाणे हे योग्य निवडलं गेलं पाहिजे फक्त.
हो, बियाणे योग्य निवडलेलं पाहिजे.
आणि शेतकऱ्यांनी जर काम चांगलं केलं आपल्या याच्यात तर अधिक उत्पन्न आपल्याला जास्त देतं.
हम्म, हम्म. हम्म,
जेवढं तिचं म्हणजे सगळ्यात जास्त मेन तिचं जे फाउंडेशन आहे ना, ते जेवढं उंच राहतं तेवढं उत्पन्न आपल्याला जास्त भेटतं.
हम्म. बरोबर आहे, बरोबर. मित्रांनो, तुम्ही बघू शकता का जे काही स्ट्रक्चर हे पूर्णपणे अं, चांगल्या प्रमाणात हे बागाचं स्ट्रक्चर आहे आणि अशा पद्धतीने हे पूर्णपणे संपूर्ण आपण काकडीची काकडीची माहिती थोडक्यात देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हो.
अजून काही तुम्हाला याच्यात माहिती असली तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपण प्रत्यक्षात परत एकदा आपण याच्यामध्ये अजून माहिती घेऊ शकतो. अशा पद्धतीने पूर्णपणे या ठिकाणी काकडीचे आपल्याला जे काही व्हरायटी याची माहिती आपण दिलेली आहे. धन्यवाद.